आपल्याकडे तुमच्या सगळ्यांच्या ओळखीचे आणि आमचे मित्र सुरज अण्णा देवडे यांचा आज वाढदिवस आहे. परत
करत असतो. यावर्षी आम्ही गेली 15 वर्षे आशा भवनमध्ये आम्ही इथं फळं वाटपाचा कार्यक्रम करत असतो दरवर्षी. अण्णांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्रिमूर्ती कॉलनी वतीनं व गोडोली ग्रामस्थांच्या वतीनं व त्रिमूर्ती ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना आशीर्वाद, शुभाशीर्वाद असावे, त्यांनी भरभराटी करावी. या वर्षी आता अण्णांचं असं कार्य की गेली 15 वर्ष हे समाजकारण करत असतात. समाजकार्य करत असताना त्यांनी भरपूर असं मोलाचं कार्य केलेलं आहे. समाजात जे मित्रपरिवार, एवढा मोठा मित्रपरिवार आहे की की म्हणजे ते अगणित आहे असा विषय. तर त्यांना
हे 10 ते 15 वर्ष झाले. एक मित्रसमूह मोठा असल्यामुळे प्रत्येकजण मित्र बुके वगैरे घेऊन येतात आणि सिस्टीम वगैरे लावली जायची. त्याच्यावरनं एक अंदाज असा घेतला की भरपूर वेळा मी येणं जाणं माझं असतं व्यवसायानिमित्त. त्यावेळेस अशा मतिमंद, आशा भवन मतिमंद मुलांची शाळा मी बघितली. परत आपल्या इथल्या झोपडपट्टी बिरसा मुंडा समाजाची लोकं आहेत त्यांचा उदरनिर्वाह बघितला समोरून, की अशा लोकांना आपण आपला बड्डे असताना आपला मित्रसमूह मोठा असल्यामुळे ते जर आपल्यासाठी एवढा खर्च करतात तर हो, हा अपव्यय खर्च न करता माझ्या बड्डेसाठी मला शुभेच्छा देण्यासाठी ज्या तुम्ही गोष्टी आणता त्यातनंच एक छोटेफार एक फुल नाही फुलाची पाकळी अशा समाजातील लोकांना किंवा अशा दुर्लभ घटकांना त्याचा एक फायदा मिळावा ह्याच्या उद्दिष्टाने एक 10 ते 15 वर्ष झालं आम्ही ठरवलं की बड्डेला नको तो खर्च, वायपट खर्च न करता, पुष्पगुच्छ हार वगैरे हे न करता की सामाजिक बांधिलकी म्हणून एक आपण या समाजाला काहीतरी देणं लागतो, तर एक ज्या समाजातील लोकांना, घटकांना ज्या काही गोष्टी मिळत नाहीत त्या माझ्या वाढदिवसानिमित्त मी त्या पूर्ण करत असतो. आणि या गोष्टी सर्व करत असताना माझे मित्रसमूह अगदी सातारमधील असू द्यात किंवा पुण्यातले असू द्यात, सगळे माझे मित्रसमूह मला या प्रत्येक वाढदिवसाला अशी मदत करत असतात आणि त्यांच्या ह्याच शुभेच्छा मला गेले 10 ते 15 वर्ष झाले भरभरून मिळतात. आणि हे 15 वर्षे आशा भवन मतिमंद मुलांच्या शाळेत आम्ही खाऊ वाटप करतो. त्यांना याच्या अगोदरही कुठल्या गोष्टी लागल्या तर आम्ही आवर्जून सांगतो की कधीही तुम्ही आम्हाला हाक मारा, आम्ही जोपर्यंत आमचा श्वासात श्वास आहे तोपर्यंत आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळेस तुम्हाला मदत आम्ही करत राहणार. आणि माझा आज वाढदिवस असल्यामुळे माझ्या मित्रसमूहानं जे नियोजन करतात गेले 10 ते 15 वर्ष झाले त्यांच्या नियोजनातनं, त्यांच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी घडत असतात आणि त्यांचं प्रेम असंच सदैव माझ्यावरती राहावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले तसेच संग्रामदादा बर्गे यांचं मोलाचं सहकार्य या गोष्टीला असतं, कारण त्यांचा एक उपदेश आहे की सामाजिक बांधिलकीत तुम्ही राहत असताना एक समाजाचं देणं काहीतरी तुम्ही लागता, ते देणं कायम दिलं पाहिजे. आणि ह्यांच्या या विचारसरणीमुळं त्यांचा एक गट माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसल्यांचा एक समर्थ गट गोळीबार मैदान मित्र समूहात आहे आणि हा सामाजिक कार्य आयुष्यभर करत राहणार आहे आणि करणार आहे एवढीच ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
छत्रपती उदयनराजे भोसले मित्रसमूह आणि संग्रामदादा बर्गे मित्रसमूह यांच्या मार्गदर्शनाखाली आज गेली 15 वर्ष झाली माननीय सूरज अण्णा देवडे यांचा वाढदिवस साजरा करण्यात येतो. पण ह्या वाढदिवसानिमित्त सूरज अण्णांनी जे सामाजिक बांधिलकी बांधलेली आहे आणि जे सामाजिक कार्य केलेले आहे त्याबद्दल मला थोडंसं काहीतरी दोन शब्द बोलावंसं वाटतं म्हणून मी बोलतो आहे. कारण मी गेली 10 वर्ष झालं मी बघतोय सूरज अण्णांच्या बाबतीत की त्यांनी आज आशा भवनला जी मदत जे करत आहेत, जे करतायत त्या पद्धतीनं करतायत. म्हणजे आज निरागस मुलं त्यांच्यात जे काय व्यंग आलेले आहे ते काय ते म्हणजे व्यंग आहे समाजामध्ये काय काय बाबतीत, पण त्यांना जी बांधिलकी जी आशा लाभलेली आहे की अण्णांच्या बाबतीत किंवा ते जे काही गोष्टी म्हणजे करतात त्या खरंच खरंच कौतुकास्पद आहेत.